सक्षमीकरणाचं एक मोठं पाऊल आहे. लाडकी बहीण योजनेचं अकाउंट उघडणाऱ्या बहिणींना बँक 10 ते 25,000 रुपयाचं देणार आहे आणि त्यांना त्यांच्याप्रमाणे कुणाला 10,000, कुणाला 25,000.
तर अशा पद्धतीने सर्व लाडक्या बहिणींना हे 10,000पासून तर 25,000पर्यंत हे तुम्हाला अनुदान मिळणार आहे. तर यासाठी सरसकट सर्व लाडक्या बहिणींना हे मिळणार नाही, तर यामध्ये 4 विभागणी केली गेलेली आहे. 4 प्रकारच्या याद्या तयार केलेल्या गेलेल्या आहेत सर्व लाडक्या बहिणींच्या. त्यामध्ये सर्वात पहिली जी यादी आहे त्यामध्ये 100% ज्या पात्र बहिणी आहेत, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्या पहिल्या यादीमध्ये त्यांची विभागणी झालेली आहे. आणि दुसऱ्या यादीमध्ये ज्या बहिणींकडे 4 चाकी आहे आणि ज्या बहिणी अजून कन्फर्म व्हायच्या बाकी आहेत की त्या बहिणीसुद्धा पात्र आहेत, अशा बहिणी दुसऱ्या यादीमध्ये टाकल्या गेलेल्या आहेत. आणि तिसऱ्या प्रकारच्या यादीमध्ये आहेत की ज्या बहिणी इतर योजनांचा लाभ घेत आहेत, अशा तिसऱ्या नंबरच्या यादीमध्ये बहिणी आहेत. आणि चौथी यादी आहे अपात्र.